नांदेडकरांनी मला आता योगा करण्यासाठी भरपूर वेळ दिलेला आहे, असं मत लोकसभा पराभवानंतर योगा दिनाच्या दिवशी बोलताना माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर म्हणाले.
प्रणिताताई चिखलीकर यांनी या योग दिनाचं औचित्य साधून या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आज जागतिक योगा दिवस आहे आणि आपल्याला आठवत असेल, महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस आणि योग गुरु आदरणीय रामदेव बाबांच्या उपस्थितीमध्ये नांदेडला कार्यक्रम झाला. गिनीज बुकामध्ये नोंद व्हावी एवढा मोठा कार्यक्रम नांदेडकरांनी त्यावेळेस साजरा केला. तेव्हापासून सातत्यानं योग दिनाचं औचित्य साधून निरोगी शरीरासाठी प्रणिताताई यांनी त्यांची टीम या ठिकाणी या योगा शिबिराचं आयोजन करत असते. या योगा शिबिराला माझ्या वतीनं खूप खूप शुभेच्छा. आता नांदेडकरांनी मला योगा करण्यासाठी पूर्ण वेळ दिलेला आहे, त्याच्यामुळं आता ना पूर्ण वेळ योगामध्ये मी पण राहणार आहे.
त्याच वेळा विधान परिषदेचे आमदार राम पाटील रातोळीकर यांनी लोकसभेचा पराभव हा सामूहिक आमची जबाबदारी आहे. इथं पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा, नितीनजी गडकरी, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह अनेकांच्या सभा झाल्या होत्या, पण नांदेड लोकसभेत आमचा पराभव झाला. तर मित्र हो, ऐका काय म्हणतात मावळते आमदार राम पाटील रातोळीकर.
पत्रकार बांधवाचे मला सकाळपासून फोन येत आहेत, तुम्हाला तुम्हाला रिपीट व्हायची इच्छा आहे काय, तुम्ही पक्षाकडे मागणी केलेली आहे काय? मग जे दोन हजार अठराला सुद्धा मी पक्षाकडे मागणी केलेली नव्हती, पक्षानं मला बोलावून घेऊन उमेदवारी दिली होती, त्यांनी त्याबद्दल मी पहिल्या प्रथमतः आभार मी त्यांचे मानलेले आहे. यावेळेससुद्धा मी पक्षाकडे मी मागणी केलेली नाही, पण या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीने या नांदेड जिल्ह्यामध्ये दोन राज्यसभेचे खासदार एकाच टाईमला या नांदेड जिल्ह्याला दिले. मोदीजीचं संवाद साधला मोदीजींनी, अमित शहाने या नांदेड जिल्ह्यामध्ये संवाद साधला, गडकरी साहेबाच्या दोन सभा झाल्या, फडणवीस साहेबाच्या सभा झाल्या, पालकमंत्री आपल्या इथे पाच दिवस बसून होते, प्रदेशाध्यक्ष पाच दिवस बसून होते, तरी आम्ही लोकसभेची निवडणूक ही जिंकलो नाही. आणि ही आमची सामूहिक जबाबदारी आहे. हा जो पराभव झालेला आहे आमचा सामूहिक पराभव आहे आणि त्या अनुषंगानं मी आज घेण्याच्या भूमिकेतून न बोलता मी देण्याच्या भूमिकेत जरी असलो असतो तर मी नांदेड जिल्ह्याला विधान परिषद द्यावं की न द्यावं ह्या विचारात मी राहिलो असतो. याचा अर्थ असा नाही कोणी जर इच्छुक असतील त्यांचा मला विरोध आहे, तो पक्षाचा विषय आहे, श्रेष्ठीचा विषय आहे आणि श्रेष्ठी या विषयात जो काही निर्णय घेतील तो मला आजसुद्धा शिरसावंद आहे.
Marathwada Neta YouTube मध्ये शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉरवर्ड करा. धन्यवाद.